माळकवठे औज रस्त्याचे काम संथ गतीने. मागील 3 महिन्यांपासून रस्त्यावर खडी टाकल्याने नागरिकांचे होतायत हाल. माळकवठे ते औज-मंद्रूप या रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम गेल्या 3 महिन्यांपासून कासव गतीने चालू असून रस्त्याच्या बाजूला मुरूम टाकलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला खडी पसरवलेली आहे. त्यामुळे समोरून एखादी वाहन आल्यास दुसरे वाहन बाजूला घेण्यासाठी सुद्धा रस्ता मोकळा नसल्याने अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदरच्या ठेकेदाराच्या चुकीमुळे दोन्ही गावच्या ग्रामस्थांना नाहक त्रास सोसावा लागत आहे. या रस्त्याने ये जा करणाऱ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्याचे येथील नागरिकांनी TODAY'S LIVEशी बोलताना सांगितले. सध्या पावसाळा सुरू आहे. रस्त्यावर अशा प्रकारे अडथळा निर्माण केल्याने भविष्यात मोठा अपघात होऊन जीवितहानी झाल्यास याला बांधकाम विभाग जबाबदार आहे का, असा सवाल उपस्थित केला जात आहे.